पैठण वकील संघाचे अध्यक्ष संदीप जाधव साहेब आपल्यासोबत आहेत. जाधव साहेब, कोर्टासमोर आणि पशुवैद्यकीय दवाखान्यासमोर एक भला मोठा खड्डा पडलेला आहे आणि हा खड्डा चौकामध्ये असल्या कारणानं नेहमी इथं वर्दळ असते, नेहमी अपघात होतात. याबाबत आपली काय प्रतिक्रिया आहे?
हा जो रस्ता आहे हा पैठणचा मुख्य रस्ता आहे. त्या ठिकाणी न्यायालय परिसर आहे, त्याचप्रमाणे जनावरांचा दवाखाना देखील आहे. आणि असं सगळं असतानाही प्रशासनाला वेळोवेळी सांगून, वेळोवेळी माहिती करून देखील या खड्ड्याची अद्याप दुरुस्ती झाली नाही. त्याचप्रमाणे हा खड्डा बुजवण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे छोटे मोठे अपघात होण्याची संख्या या ठिकाणी वाढलेली आहे. बरेचसे एक दोन गाडे घसरून या ठिकाणी लोक पडलेले आहेत, मुलं सायकलीवरतून पडलेले आहेत आणि अशा न्यायालयाच्या समोर एवढा मोठा जर खड्डा असतानाही जर ते बुजवत नसतील तर प्रशासन काय करते, हा असा मोठा प्रश्न या ठिकाणी सर्व नागरिकांच्या मनात निर्माण झालेला आहे. न्यायालयाने सुद्धा या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे. या ठिकाणी वकील संघामार्फतही वेळोवेळी सांगण्यात आलेलं आहे की हा खड्डा बुजवण्यात यावा, परंतु अद्यापर्यंत त्याकडे कुणीही लक्ष दिले नाही. आतापर्यंत तो खड्डा जो आहे हा दुर्लक्षित झालेला आहे.
तर शेवटची मागणी काय आपली?
लवकरात लवकर या खड्ड्याची दुरुस्ती करण्यात यावी, कारण या ठिकाणी न्यायालय असल्यामुळे मोठ्या प्रमाणात रहदारी असते. थोड्या दिवसामध्ये आपल्या पैठणला जिल्हा न्यायालयाची स्थापना होणार आहे, त्यामुळे खूप संख्या येणाऱ्या जाणाऱ्यांची वाढणार आहे आणि जिल्हा न्यायालय होण्याच्या अगोदरच या खड्ड्याची दुरुस्ती झाली पाहिजे असं आमचं सगळ्या वकील संघाचं म्हणणं आहे.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद. पैठण तालुका वकील संघाचे उपाध्यक्ष वैभव चव्हाण आपल्यासोबत आहेत. चव्हाण साहेब, कोर्टासमोर आणि पशुवैद्यकीय रुग्णालयासमोर एक चौकामध्ये एक फार मोठा खड्डा इथं पडलेला आहे आणि बरेचसे त्याच्यामध्ये गज आहेत. रात्री बेरात्री याच्यामध्ये खूप मोठे अपघात होण्याची एक मालिका सुरू आहे. याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
या ठिकाणी वारंवार नगर परिषद कार्यालय पैठण यांना वकील संघामार्फत, न्यायालयामार्फत निवेदन दिलेलं आहे, माहिती दिलेली आहे, त्यांना सर्व सूचना केलेल्या आहेत CO साहेबांना, परंतु त्याची अद्यापर्यंत त्यांनी कुठली दखल घेतलेली नाही आहे. सदरच्या खड्ड्यामुळं मोटरसायकल, रिक्षा, काळी पिवळी बसेसची वर्दळ सदरच्या रस्त्यावर आहे. न्यायालयामध्ये येणारा मोठा वर्ग आहे आणि यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता आहे. वारंवार छोटे मोठे अपघात, रिक्षा, फोर व्हीलर, टू व्हीलर यांचे अपघात इथं चालू असतात. त्याबाबत नगर परिषद कार्यालयाने योग्य वेळी दखल घ्यावी व सदरच्या खड्ड्याची दुरुस्ती तातडीने करण्यात यावी.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद. पैठण तालुक्यातील ज्येष्ठ नेते चोरमले अण्णा आपल्यासोबत आहेत. अण्णा, कोर्टासमोर आणि तालुका लघु पशुवैद्यकीय चिकित्सालयाच्या समोर रोडमध्ये कडीला एक फार मोठा खड्डा पडलेला आहे आणि या खड्ड्यामध्ये नेहमी अपघात घडतात. या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
खरं म्हणजे या ठिकाणी फार रहदारीचं आहे, कोर्ट आहे, कोर्टामुळं पब्लिक येतात, जनता येते आणि लोकांना मग तिथं जाण्या येण्यासाठी फार अडचण होती. काळ्या पिवळ्या गाड्या चालतात, मोटरसायकलला वळायला जागा नाही, मोठ्या व्हेकल येतात, त्यांना वळण्यासाठी अडचण होती. पायी चालणाऱ्याला लोकांना फार त्रास होतो कोर्टात जाताना.
आणि रोजच्या रोज बरेचसे अपघात होतात. या संदर्भात नगरपालिकेकडे अर्ज वगैरे देण्यात आले, निवेदने देण्यात आली, तरी कुठली अजूनपर्यंत कारवाई झाली नाही. तर आपण या संदर्भात काय म्हणणार, काय प्रतिक्रिया देणार?
नाही, आता 2-3 महिने आचारसंहिता होती. आता नगर परिषदला, आता नगर अध्यक्ष तर नाही आहे, परंतु प्रशासकाला खरं म्हणजे सांगितलं आहे. परत अजून एकदा त्यांना पत्रव्यवहार करू आणि त्यांना हा रस्ता दुरुस्त करण्याला सांगावं लागेल.